Subscribe to our channel now and share this video to your friends.
नमस्कार. करिअर निवडताना खूप गोंधळ उडतो, नाही का? पुढे काय करावं हेच कळत नाही. पण काळजी करू नका. आज आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आय वापरून आपल्यासाठी योग्य करिअरचे मार्ग कसे शोधायचे हे समजून घेणार आहोत, तेही अगदी सोप्या भाषेत. आपल्यापैकी प्रत्येकाच्या आयुष्यात हा टप्पा येतोच. दहावी, बारावी किंवा ग्रॅज्युएशननंतर आपल्यासमोर इतके पर्याय असतात की गोंधळ उडणं अगदी स्वाभाविक आहे. आपल्यासाठी नक्की योग्य काय हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो.
पण विचार करा, जर असा कुणीतरी आपला स्मार्ट असिस्टंट असेल जो आपल्या आवडीनिवडी, आपलं शिक्षण आणि आपली कौशल्य समजून घेऊन आपल्याला योग्य दिशा दाखवेल तर? हेच काम आता ए आय आपल्यासाठी करू शकतं.
ए आयला आपण आपला एक करिअर को पायलट समजू शकतो. म्हणजे बघा, जसं विमानात को पायलट मुख्य पायलटला योग्य वेळी योग्य माहिती देऊन मदत करतो ना, तसंच ए आय आपल्याला करिअरच्या या प्रवासात योग्य मार्ग दाखवायला मदत करतं. चला तर मग बघूया हा प्रवास कसा करायचा ते.
एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ए आय हे फक्त एक साधन आहे, एक टूल, आणि त्याचा योग्य वापर केला तर आपलं आयुष्य नक्कीच सोपं आणि अधिक चांगलं होऊ शकतं. याच सकारात्मक दृष्टिकोनाने आपण पुढे जाऊया.
तर सुरुवात कशी करायची? सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची पायरी म्हणजे ए आयकडून आपल्यासाठी योग्य करिअर पर्यायांची एक मोठी यादी मिळवणं. यासाठी आपल्याला ए आयला एक स्पष्ट सूचना द्यावी लागते, ज्याला प्रॉम्प्ट असं म्हणतात.
मग हा प्रॉम्प्ट म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक सूचना आहे ज्यात आपण ए आयला स्वतःबद्दल माहिती देतो. आपण जितकी अचूक आणि सविस्तर माहिती देऊ, तितकेच चांगले आणि आपल्यासाठी योग्य पर्याय ए आय सुचवू शकेल.
आणि बघा, हा प्रॉम्प्टचा साचा किती सोपा आहे. इथे फक्त रिकाम्या जागा भरायच्या आहेत. आपलं वय, आपण कुठल्या राज्यात राहता, आपल्या आवडीनिवडी काय आहेत आणि आपण सध्या काय शिकत आहात. अगदी सोपं आहे, नाही का?
चला, एक उदाहरण बघूया, म्हणजे लगेच लक्षात येईल. इथे उजवीकडे बघा, गुजरातमध्ये राहणारा एक अठरा वर्षांचा तरुण आहे. तो I T आयमध्ये इलेक्ट्रिकल कोर्स करतोय आणि त्याला व्हिडिओ गेम्स आणि रोबोटिक्समध्ये खूप इंटरेस्ट आहे. त्याने ही सगळी माहिती प्रॉम्प्टमध्ये भरली आणि या माहितीच्या आधारावर ए आय त्याला रोबोटिक्स टेक्निशियन किंवा ड्रोन रिपेअरिंगसारखे कितीतरी अचूक पर्याय सुचवू शकतं. बघितलं, किती स्पष्ट दिशा मिळाली?
ओके, म्हणजे आता आपल्याकडे करिअरची एक लिस्ट तर आली, पण यातल्या एखाद्या पर्यायाबद्दल आपल्याला अजून खोलात जाऊन माहिती हवी असेल तर?
त्यासाठी आपण एक जबरदस्त पद्धत वापरणार आहोत, ती म्हणजे सात प्रॉम्प्टची चौकट. आणि ही आहे ती सात प्रॉम्प्टची फ्रेमवर्क, म्हणजे एक प्रकारची चेकलिस्टच आहे ही. याच्या मदतीने आपण कोणत्याही करिअरचा अगदी सखोल अभ्यास करू शकतो. प्रत्येक पायरीवर एक विशिष्ट प्रश्न विचारून आपण त्या करिअरबद्दलची सगळी महत्त्वाची माहिती मिळवू शकतो. चला, यातल्या काही महत्त्वाच्या पायऱ्या बघूया. सगळ्यात आधी हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की त्या कामात आपल्याला रोज नक्की काय करावं लागेल, आपल्या जबाबदाऱ्या काय असतील. हा एक साधा प्रश्न विचारला की आपल्याला त्या नोकरीतल्या रोजच्या कामांची कल्पना येते आणि मग आपल्याला ठरवता येतं की हे काम आपल्याला आवडेल की नाही. आता पुढचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे कौशल्य, म्हणजेच स्किल्स. कोणत्याही करिअरमध्ये यशस्वी होण्यासाठी काही विशिष्ट तांत्रिक आणि वैयक्तिक कौशल्यांची गरज असते. हा प्रॉम्प्ट आपल्याला त्या करिअरसाठी कोणती कौशल्य आवश्यक आहेत याची एक लिस्टच देतो. या टेक्निकल स्किल्स तर असतातच, पण कम्युनिकेशन स्किल्स सारख्या सॉफ्ट स्किल्सचाही समावेश असतो. ठीक आहे, काम कळलं, कौशल्यही कळली. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आपण निवडलेल्या करिअरला भविष्यात मागणी असेल का? त्या क्षेत्रात वाढीची संधी आहे का? आणि हा प्रॉम्प्टर भविष्याचा वेध घेण्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. विशेषतः ए आयमुळे त्या क्षेत्रावर काय परिणाम होऊ शकतो हे विचारल्याने आपण काळाचा एक पाऊल पुढे राहू शकतो. तर मग या सगळ्या प्रक्रियेचा आपल्याला नक्की फायदा काय होतो? ए आय वापरून करिअर शोधण्याचे नेमके फायदे काय आहेत? चला, आता ते थोडक्यात पाहूया. याचे तीन मुख्य फायदे आहेत. पहिला, आपल्याला आपल्या आवडीनुसार एकदम पर्सनलाइज्ड म्हणजे आपल्यासाठी खास बनवलेले पर्याय मिळतात. दुसरा, कधीकधी असे नवीन आणि अनएक्सपेक्टेड पर्याय समोर येतात ज्यांचा आपण विचारही केलेला नसतो. आणि तिसरा, आपला खूप वेळ वाचतो. हेच तीन फायदे या चार्टमध्ये किती छान दिसतायत बघा. वैयक्तिक जुळणी, नवीन पर्यायांचा शोध आणि वेळेची बचत हे या पद्धतीचे तीन मुख्य आधारस्तंभ आहेत. तर मग आता सगळी माहिती आपल्याकडे आहे आणि साधनही तयार आहेत. आता वेळ आहे स्वतः हे करून पाहण्याची. आपला करिअर कोपायलट तयार आहे. सुरुवात करण्यासाठी मायक्रोसॉफ्ट कोपायलट, जेमिनी किंवा चॅट जीपीटी सारखी मोफत साधनं वापरून पाहू शकता. आजच प्रयोग करून बघा आणि ए आय आपल्याला काय सुचवतंय ते नक्की तपासा.
तर मग आपला करिअर कोपायलट आपली वाट पाहतोय. आपण त्याला पहिला प्रश्न कोणता विचारणार? विचार करा आणि आपल्या उज्ज्वल भविष्याच्या दिशेने हे पहिलं दमदार पाऊल नक्की टाका.